मानवी जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी पर्यावरणाचे संवर्धन करणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्तीने वृक्षारोपण करून त्या वृक्षाची जडणघडण उत्तम रीतीने करून स्वच्छ सुंदर श्वास घेण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे अपेक्षित आहे, असे मत सृष्टी पर्यावरणवादी संस्थेचे माजी अध्यक्ष आणि सध्या सेक्रेटरी म्हणून कार्यरत असणारे पर्यावरण स्नेही फिरोज चाऊस यांनी जागतिक पर्यावरण दिनादिवशी I C B news चॅनलला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. फिरोज चाऊस गेल्या पंचवीस वर्षांपासून पर्यावरण संवर्धनाचे काम करत असून त्यांनी विविध ठिकाणी विविध पद्धतीचे वृक्षारोपण केलेले आहेत. त्यांनी आपल्या राहत्या घरी अनेक पद्धतीच्या वृक्षांची लागवड करून त्या वृक्षाच्या वरती पक्ष्यांना राहण्यासाठी लहान लहान घरटे ठेवण्यात आलेले असून त्या घरट्यांमध्ये पक्षी राहताना दिसून येत असल्याचे सांगितले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बोलताना ते म्हणाले, आपल्या राहत्या घराशेजारी सुमारे दीडशे प्रकारची विविध झाडे लावलेले असून इथे एक प्रकारचे जंगल निर्माण करण्याचे कार्य केलेले असून प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवन पातळीवर पर्यावरणपूरक कार्य करणे गरजेचे असून मानवी जीवनाचे अस्तित्व हे पर्यावरणावर अवलंबून असून पर्यावरणाला हानी होईल असं कोणतंही कार्य आपल्या हातून न होणे गरजेचे आहे. प्रत्येक नागरिकांनी झाडे लावून ती जतन करणे गरजेचे असल्याचे सांगितले आणि सर्व नागरिकांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. I C B न्यूजसाठी निपाणीहून संजय कांबळे.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी जिथं राहतो आहे पांगी रोडला, गेली पंचवीस वर्षापूर्वी आम्ही इथं ह्या अकरा गुंठे जाग्यामध्ये बॉटनिकल गार्डन डेव्हलप केलेले आहे. जवळपास दीडशे प्रकारचे वेगवेगळी झाडं लावून आम्ही तर वृक्षसंपदाबरोबर जैवविविधतासुद्धा जपली आहे. इथं प्रत्येक झाडावरती पक्षी प्राण्यासाठी कृत्रिमरित्याने घरटी लावूनसुद्धा त्यांचं संगोपन केलं आहे. हा करण्याचा हेतू हा आहे की सध्याच्या काळाला आपण बघतो की पर्यावरणाच्या समस्या इतक्या गंभीर बनलेल्या आहेत आणि समजा हे पर्यावरणाच्या समस्या जर समस्याचं निराकरण करायचं आहे म्हटलं की प्रत्येकाने व्यक्तिगत पातळीवर काही काहीतरी लहान कृती केली पाहिजे. मी असं म्हणणार नाही की आम्ही जसं करतोय तसं प्रत्येकाने करावं, तरीसुद्धा ज प्रत्येकाने आपापल्या दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना ज्या कृती आहेत त्या शक्यतो निसर्गस्नेही असाव्या असाव्यात. उदाहरण सांगायचं म्हटलं की आपण बाजारात जात असताना पूर्वापार बघत होतो की काहीतरी खरेदी करताना आपण कापडी पिशव्या नेत होतो. खरं आताच्या या अर्धा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येकजण हात हलवत जातो आणि हात भरून घेऊन येतोय. कॅरी बॅगचा त्या गरजेपेक्षा जास्त वापर चालू आहे. वास्तविक बघितलं तर प्लास्टिक हे पर्यावरणाला घातक जरी असलं तर त्या अनुषंगानं प्लास्टिक हे पर्यावरणासाठी घातक आहे. खरं घातक जरी असलं तर प्लास्टिकच्या शोधामुळं पर्यावरणाचा विध्वंस जो होणार होता तो काही अर्थानं कमीसुद्धा झालेला आहे. म्हणजे पूर्वी प्रत्येक गोष्टीसाठी आपण लाकूड फाटा वापर करत होतो.
मग जसं म्हणतो की विज्ञान शाप की वरदान, तसं आपण प्लास्टिकचा सुद्धा योग्य पद्धतीने वापर केला किंवा लहान सहान गोष्टीसाठी आपण कॅरीबॅगची मागणी न करता कापडी पिशव्या घेऊन गेलो किंवा खाद्यपदार्थ आणण्यासाठी डबे वगैरे घेऊन गेलो तर जो प्लास्टिकचा कचरा निर्माण होणार आहे तो होणार नाही आहे. त्यामुळे अशी लहान कृती असेल किंवा प्रत्येकाने आपापल्या अंगणामध्ये वृक्षारोपण केलं पाहिजे. नुसतं वृक्षारोपण न करता, म्हणजे वृक्षारोपण केल्यानंच आता जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सगळीकडे काय केलं जातं की पर्यावरण दिन म्हणजे वृक्षारोपण करा. नुसतं वृक्षारोपण करून चालत नाही, लावलेली झाडंसुद्धा जगवली पाहिजेत. आणि याच्याहीहून मोठं जर म्हटलं की आपण नवीन झाडं न लावता जी पूर्वापार आपल्याला वनसंपदा मिळालेली आहे ती जर आपण जपली, म्हणजे उदाहरण काय होतं की वेगवेगळ्या ठिकाणी आपण डेव्हलपमेंटच्या नावानं झाडं तो वृक्षतोड होत असते, अनावश्यक वृक्षतोड असते, त्याला आपण समजा नागरिकांनी आवाज उठवला आणि वृक्षसंपदा ठेवूनसुद्धा डेव्हलपमेंट करता येते. त्यामुळं काय होतं की कुठल्याही ठिकाणी असं प्रसंग घडत असला तर कोणी विरोध करायला जात नाही. आपण काय केलं पाहिजे की नवीन लाखभर झाडं लावून जगवण्यापेक्षा एखादं समजा शंभर दीडशे वर्षाचं झाड असेल आणि त्याचं जर आपण जतन केलं, संवर्धन केलं तर तो इक्वल टू म्हणजे एक लाख झाडं लावण्यासारखाच प्रकार आहे. म्हणजे नवीन लावून जगवण्यापेक्षा आहे ते सुद्धा जगलं जगवणं फार गरजेचं आहे.
सर, तुम्ही सृष्टी पर्यावरण दिन संस्थेचे अध्यक्ष होता, आता तुम्ही स्वतः मा माजी अध्यक्ष आहे.
हो सर.
आता सध्या तुमचं वृक्षारोपणचं कामकाज चालू आहे सर.
हां सर.
आता मला असं विचारायचं की इथून पुढे ह्या पर्यावरण जो आजचा जा जागतिक पर्यावरण दिन जो आहे त्याच्यानंतर आता उद्यापासून म्हणा किंवा यानंतर म्हणा तुमचं वृक्षारोपण करायचं जे स्वप्न आहे ते कशा पद्धतीने तुम्ही डेव्हलप करणार आहे?
आता गेली आता पंचवीस वर्ष आम्ही पर्यावरण क्षेत्रात म्हणजे संघटनेच्या माध्यमातून पंच पंच पंचवीस वर्षापासून करतो आहे. व्यक्तिगत जीवनात पस्तीस वर्षापासून आम्ही काम करतो आहे. ज्यावेळेला पर्यावरण दिन झाल्यानंतर जे आयुष्यात पुढचं काय करायचं आहे, नेहमी आम्ही वर्षभर तरी पर्यावरणस्नेही काम करतो असतोय. त्याच्या व्यतिरिक्त वृक्षारोपण वर्षभर चालू असतात. जखमी पशुपक्षींच्यावर उपचार आणि देखभाल करून त्यांना निसर्गात मुक्त करणे हे सुद्धा चालू असतोय. आता ह्या वर्षीपासून आम्ही एक नवीन उपक्रम काय केला आहे की नेहमी स सार्वजनिक ठिकाणी आम्ही वृक्षारोपण करत होतो, तर ह्या वर्षीपासून आम्ही काय केली, माझी शेती जी आहे एक साडेतीन एकर शेती आहे, त्या शेतामध्येच आम्ही जवळपास बॉटनिकल गार्डन डेव्हलप करतो की आपल्या कमीत कमी जिल्हा परिसरा जिल्हा परिसरामध्ये जे ज्या प्रकारची वृक्षसंपदा आहे ती सगळी वृक्षसंपदा मी एका ठिकाणी लागवड करण्याचा मानस ठेवून त्याची सुरुवातसुद्धा केलेली आहे. सहाशे झाडं लावण्याचा यावर्षीचा संकल्प आहे, तोही सहाशेमध्ये जितकं होतील तितकी जैवविविधता म्हणजे प्रत्येक नमुन्याचं झाड असणार आहे. ते येणाऱ्या काळात शालेय जीवनामध्ये किंवा कॉलेज जीवनामध्ये जी बॉटनीसाठी काम करणारी किंवा अभ्यास करणारी विद्यार्थी आहेत त्यांना एका ठिकाणी आल्या तर सर्व प्रकारची वृक्षसंपदा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आता कलेक्शन जवळपास शंभर एक झाडांचं कलेक्शन झालं आहे, म्हणजे विविधता अजून ती विविधता वाढवणार आहे आणि जित शक्य होईल तितकं सगळीच प्रकारची वृक्षसंपदा आपण एका जागी लावून वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
ह्या पर्यावरण दिनासंदर्भात तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना काय सांगू सांगाल तुम्ही की कशा पद्धतीने संवर्धन करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे?
ओके. सर्व जनतेला एक माझं आव्हान आहे की प्रत्येकाने वृक्षसंपदा लावली पाहिजे, जतन केली पाहिजे. आपल्या प्रत्येक दिवसाच्या कार्यामध्ये आपल्याकडून कोणतंही निसर्गाला हानिकारक होणारं असं कुठलंही कृत्य करता कामा नये आणि कुठं होत असेल तर आपण आव प्रयत्नपूर्वक जाणीवपूर्वक आवाज उठवून पर्यावरण समोर संवर्धनासाठी आपण प्रयत्न केला पाहिजेत. कारण आपलं मानवी जीवनाचं अस्तित्व हे निसर्ग स्वच्छ सुंदर निसर्गावरतीच अवलंबून आहे. आपण तर जर ते जर जतन नाही केलं तर येणाऱ्या काळात मानवी प्रजाती धोक्यात येणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने इथून पुढं पर्यावरण रक्षणासाठी जातीनं लक्ष दिलं पाहिजे.